सर्वांना नमस्कार, सगळ्यांचे Matrutva चॅनलला स्वागत आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यात आधी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपण बघू शकतो आता या अंगणवाडी सेविकेचं पोर्टलला बरेचसे चेंजेस झालेले आहेत. तर आपण बघू शकतो ड्यू ड्यू लिस्टमध्ये बरेचसे चेंजेस झालेले आहेत. तर आपण जेव्हा डेटा एंट्रीवर क्लिक करणार आहोत तर तुम्ही इथे बघू शकता की due list of potential beneficiary from Poshan Tracker यावर मी व्हिडिओ बनवलेला होता. तर तो पोटेन्शियल ड्यू लिस्ट कशी कमी करायची पोषण ट्रॅकरची, तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवून देणार आहे. आता याच्यात F R S F R S pre registered beneficiary याच्यावर बघणार आहोत आपण आज. तर जेव्हा आपण check facial recognition through of Poshan Tracker pre registered beneficiary म्हणजे काय, तर ज्या लाभार्थ्यांचे फॉर्म भरलेले आहेत किंवा जे लाभार्थी तुमच्या एरियाचे नाही आहेत आणि दुसऱ्या एरियातून दुसऱ्या एरियातून तुमच्याकडे आलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी, अशा लाभार्थ्यांचं काय करायचं आहे, तुम्हाला एफ आर एस करायचं आहे. कारण की ते पोषण ट्रॅकरमध्ये किंवा तुमच्या ड्यू लिस्टमध्ये ते दिसून येणार नाहीत, तर त्यांचं सरळ तुम्हाला एफ आर एस करायचं आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला Aadhaar face R D app download करावं लागेल, त्याला ॲक्सेस द्यावा लागेल तुमचा मोबाईलचा, आणि त्यानंतर एफ आर एसवर जाऊन तुम्ही प्री रजिस्टर्ड म्हणजे कसं जायचं आणि तिथून तुम्ही एफ आर एस करू शकतात. आता इथे आपण इथे क्लिक क्लिक करूया check facial recognition through Poshan Tracker of pre registered beneficiary. याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांची लिस्ट दिसेल. म्हणजे ही लाभार्थ्यांची लिस्ट कसली आहे तर मी तुम्हाला सांगतो. इथे तुम्हाला जितके पण लाभार्थी दिसत आहेत त्यांचं एफ आर एस पेंडिंग आहे. हा अंगणवाडी सेविका यांचा लॉग इन I D आहे, त्याच्यावरनं हा व्हिडिओ बनवला जातो आहे. तर तुम्ही बघू शकता लाभार्थ्यांची लिस्ट दिसते इथे. लाभार्थ्यांची लिस्ट, तिची अंगणवाडी, तिचे रजिस्ट्रेशन डेट आणि इकडे आपण बघू शकतो एफ आर एसचं ऑप्शन ग्रीन बटन दिसतंय आणि रिजेक्टचं बटन दिसतंय. आता याचं एफ आर एस झालेलं आहे किंवा नाही आपण इथून तुम्हाला चेक करू शकतात. जेव्हा तुम्ही ग्रीन बटनवर क्लिक करणार तर तुम्हाला तिथे मेसेज येणार की त्याचं एफ आर एस झालेलं नाही आहे. आता आपण बघू शकतो इथे जेव्हा ते मेसेज येणार तुम्हाला इथे मेसेज येतो सक्सेस झालेलं नाही आहे, ते प्री रजिस्टर्डमध्ये आहे, तर तुम्हाला त्याचं एफ आर एस करणं गरजेचं आहे. तर आपण इथे बघा मेसेज आलेला आहे स्क्रीनवर, facial recognition of the beneficiary has not been done successfully through Poshan Tracker, kindly direct the beneficiary To get facial recognition done through Poshan Tracker. तर अशा वेळेस काय करायचं आहे, ॲपमध्ये तुमचा मोबाईल ॲप असतो P M M V वायचा, तो ओपन करायचा आहे. तुम्हाला जे दाखवलं आता मी त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फेस ऑथ येणार पुढे. तर त्याच्यावर फेस ऑथवर केल्यानंतर तुम्ही काय करू शकता, त्याचं एफ आर एस करू शकता. तर एफ आर एस करण्यासाठी तुम्हाला काय सांगितलं मी की आधार फेस आर डी डाउनलोड करणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला एफ आर एस करता येणार नाही. तर तुम्हाला आधार फेस आर डी कुठून मिळणार, तर तुम्ही P M M V वायच्या वेबसाईटला जाऊन त्या लिंकवर क्लिक करून होम पेजवर जेव्हा जाणार तिथे तुम्हाला आधार फेस आर डीचं ॲप दिसून येईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पोषण ट्रॅकरचे लाभार्थी किंवा तुमचे जे एफ आर एस पेंडिंगवाले लाभार्थी असतील त्यांना एफ आर एस करून तुम्ही पुढे पाठवू शकता. जोपर्यंत तुम्ही इथे एफ आर एस करणार नाही तोपर्यंत तो लाभार्थी सुपरवायझरला पुढे दिसणार नाही व्हेरिफिकेशनसाठी, तोपर्यंत तो तुमचा पोर्टलला पेंडिंगमध्येच प्री रजिस्टर्डमध्ये दिसेल. जेव्हा त्याचं पोषण ट्रॅकरला किंवा एफ आर एस होऊन जाईल त्यानंतर तो सुपरवायझरला व्हेरीफायला जाईल, व्हेरीफाय झाल्यानंतर तो यस होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्हाला एफ आर एस करायचं आहे, हे गरजेचं आहे. आणि तुम्हाला इथून डेटा एंट्रीमध्ये जाऊन तुम्हाला check facial recognition through Poshan ट्रॅकरमध्ये जाऊन तो चेक करायचा आहे.